दुसरीकडे विराट कोहलीच्या टीम इंडियाने चेन्नई कसोटीमध्ये इंग्लंडला जशास तसं उत्तर दिलेलं आहे. या कसोटीमध्ये इंग्लंडच्या चारशे सत्याहत्तर धावांचा पाठलाग करताना भारताने तिसऱ्या दिवसाखेर चार बाद तीनशे एक्क्याण्णव धावांची मजल मारली आहे. तिसऱ्या दिवसाचा खेळ थांबला त्यावेळी करुण नायर हा एकाहत्तर धावांवरती तर मुरली विजय सतरा धावांवरती खेळत होता. इंग्लंडकडे अजूनही शहाऐंशी धावांची आघाडी आहे. टीम इंडियाच्या यशस्वी पाठलागाचा नायक अर्थातच सलामीचा लोकेश राहुल ठरलाय. चेन्नई कसोटीमध्ये भारताचा सलामीवीर फलंदाज लोकेश राहुल हा दुसऱ्या दिवसाच्या खेळाचा हिरो ठरला. तरीही पार्थिव पटेल आणि करुण नायर या सहनायकांनी राहुलला दिलेली साथ भारताच्या कामगिरीमध्ये मोलाची ठरली. करुण नायरच्या एकशे छत्तीस चेंडूंमधल्या नाबाद एकाहत्तर धावांच्या खेळीला सहा चौकारांचा साज होता. सलामीच्या पार्थिव पटेलनं देखील एकशे बारा चेंडूंमध्ये सात चौकारांसह एकाहत्तर धावांची खेळी उभी करून आपल्याला मिळालेल्या संधीचं सोनं केलं.